साताऱ्यातील कराड शहरातून समोर आलेल्या एका धक्कादायक प्रकरणानं वैद्यकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ माजवली आहे. दोन नामांकित महिला डॉक्टरांचे एआयच्या साह्यानं बनावट अश्लील व्हिडिओ तयार करून प्रसारित करण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात पोलिसांनी कराडमधील डॉक्टर राजेश शिंदे आणि पंजाबमधील विकास शर्मा यांना ताब्यात घेतलं असून चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. पोलीस तपासात उघड झाले की आरोपी विकास शर्मानं डॉक्टर शिंदे यांच्या सांगण्यावरून अश्लील व्हिडिओ तयार केले. यासाठी पंजाब राज्यातून व्हिडिओ तयार करून घेण्यासाठी डॉक्टर शिंदे यांनी आर्थिक मदत दिली. विकास शर्मा आणि डॉक्टर शिंदे हे कॉलेजचे मित्र असून शर्मा याला पैशांची गरज असल्यानं डॉक्टर शिंदे यानं त्याला हा टास्क दिला होता. या बनावट व्हिडिओमध्ये कराडमधील दोन महिला डॉक्टर आणि एक सामाजिक कार्यकर्ती आणि आणखी एका कार्यकर्त्याचा समावेश असल्याचं समजतंय. तक्रारकर्त्यांनी व्हिडिओ व्हायरल होण्याआधीच पोलिसांकडे धाव घेतली, त्यामुळे वेळीच या प्रकाराला आळा बसला. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींकडून काही तांत्रिक साहित्य जप्त केलंय. चौकशी दरम्यान संबंधित व्हिडिओ परराज्यात तयार झाल्याचं निष्पन्न झालं असून ते पूर्णपणे बनावट असल्याचंही स्पष्ट झालंय. पोलिसांकडून सायबर तज्ज्ञांच्या मदतीनं तपास सुरू आहे.